रणजितदादा कांबळे शेवट माझे नेते आहेत. रोडचं भूमिपूजन आणि रोडचं भूमिपूजन होतं, त्यामध्ये विशेष आमंत्रित मला त्यांनी पंकज भाऊनी केलं होतं.
लोकसभेची निवडणूक ही तोंडावर आल्याने वेगवेगळे पक्ष आपापल्या पक्षाचं वजन कशा पद्धतीने वाढते आहे याकरिता प्रयत्नरत आहे. दुसऱ्या पक्षातील बलाढ्य नेतृत्व आपल्या पक्षात कसं येईल आणि या या संदर्भ यानंतर आपली पक्षाची ताकद कशी वाढेल, ही ताकद मतदानात कशा पद्धतीने वळती होईल याकरिता सर्व पक्ष सध्या मोठ्या प्रमाणात कामाला लागले आहे. अशातच एक सेलू तालुक्यामध्ये पप्पू जयस्वाल एक व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी मोठं नाव त्यांचं आहे आणि ते सध्या भाजपच्या वाटेवर असल्यासंदर्भात चर्चा जोमात सुरू आहे. सध्या आपण पप्पू जयस्वाल यांच्याशी बातचीत करणार आहोत की तेच आपण त्यांच्या चर्चेतून निश्चित करणार आहोत की ते नक्कीच भाजपच्या वाटेवर आहेत की नेमकं काय यातील सत्यता आहे आपण त्यांच्याचकडनं. भाऊ, आपण भाजपच्या वाटेवरती आहेत अशा संदर्भातली सेलू शहरामध्ये, सेलू आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चा आहे, या संदर्भात काय खरं आहे हे?
त्याच्यामध्ये कसं आहे, ही जी बातमी लागली आणि चर्चा आहे की बा भाजपमध्ये जाणार, भाजपमध्ये प्रवेश करणार, परंतु हे असं कसल्याही प्रकारचा काही प्रकार नाही आहे. परंतु जसं स्थानिक आमदार आहेत पंकजबाबू भोयर आणि कामकाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे जावं लागते, भेटावं लागते, ते किती झालं स्थानिक आमदार आहेत आणि मी या तालुक्याचं एक नेतृत्व करतो आहे आणि त्या नेतृत्वाच्या माध्यमातून मला लोकांची, कार्यकर्त्यांची आमची कामं काही त्यांच्याकडे घेऊन जाऊन कामं करून घ्यावं लागतात आणि त्यांच्यासोबत सोबतच आहे. त्यांनी जर आमंत्रित केलं तर मला त्या ठिकाणी जाणं भाग आहे. किती झालं तर ते आमचे स्थानिक आमदार आहे या वर्धा मतदारसंघाचे, त्याच्यामुळं वारंवार त्यांच्याशी काम पडते. आणि काल बुधवार, काल एक उद्घाटन होतं, एक पाणी पुरवठ्याचं उद्घाटन होतं आणि रोडचं काही पाणी पुरवठ्याचं भूमिपूजन आणि रोडचं भूमिपूजन होतं. त्यामध्ये विशेष आमंत्रित मला त्यांनी पंकज भाऊनी केलं होतं. त्याच्यामध्ये मला आमंत्रित केल्यामुळे मी त्या कार्यक्रमामध्ये गेलो त्यांच्या. असं कुठल्याही प्रकारचा प्रसार प्रसार नाही की मी कुठं जाहीर केलं की मी काँग्रेस सोडणार आहो, BJPत जाणार आहो. राहिला प्रश्न पेपरमध्ये जी बातमी आली असा मी कुठेही उल्लेख केला नाही. दादा रणजितदादा कांबळे शेवट माझे नेते आहेत आणि दादांनी प्रभाताई असताना, प्रभाताईसुद्धा होत्या त्यावेळेस, आणि दादा यांच्या माध्यमातून मला जिल्हा परिषदमध्ये 2 वेळा पदं मिळाली. माझ्या कुठल्याही प्रकारच्या कामाकाजाला काही अडथळा येत नाही. ही जी गैरसमज कुठेतरी लोकांचा झाला आहे आणि अशा माध्यमातून ती बातमी मला वाटतं त्या पेपरमध्ये लागली आहे सांगण्या मागण्यावरून, असं मला वाटते. असं कुठल्याही प्रकारचं दादाच्या विरोध जायचं किंवा दादा काम करत नाही, कारण मी त्यांचा एक विश्वासपात्र कार्यकर्ता आहो, मित्रही आहो आणि आमचे संबंध राजकीय असूनही घरगुती संबंध आहेत. एकाएक असं होणार नाही. हे जे झालं आहे, पुढे वार्ता झाली, हे चुकीची होत आहे असं मला वाटते.
कार्यकर्त्यांची पण इच्छा आहे की आपण सध्या भाजप कडे सोबत जाऊन आपण विकासाच्या दृष्टिकोनातून कार्य करावं. तर आपली मुळातच इच्छा आहे की आपण कधीतरी जाणार आहे असा काही आपल्या कार्यकर्त्यांचा विचार आहे, असं द्विधा मनस्थितीमध्ये कार्यकर्ते आहे. निश्चित आपण याबद्दल कार्यकर्त्यांचा जे संभ्रम आहे तो दूर करावा.
नाही, ते असं कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही आहे किंवा निर्णय इतक्या ताबडतोब काही घेतला गेला पाहिजे अशातला भाग नाही आहे. कार्यकर्त्यांना जे बाहेरून सूचना मिळते किंवा बाहेरून जे वारे चालतात, आता लोक आहेत, लोकमत त्यांना बोलताय, कोणाकोणा तोंड बंद करू, बोलणारे लोक बोलतात, पण असा प्रकार तो घडणार नाही. आणि जोपर्यंत मला कुठं जायचं आहे आणि कुठं यायचं आहे, मी जोपर्यंत माझ्या नेत्याशी मी चर्चा करणार नाही तोपर्यंत मी त्यांच्या विरोधात जाणार नाही, हे मात्र इतकं सत्य आहे.
तुमचे आणि रणजितदादा कांबळे यांचे संबंध सध्या वितुष्टात आले आहे आणि हीच नाराजी ठेवून तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करता आहेत, याबाबत आपलं काय म्हणणं आहे? आपले आणि रणजितदादांचे संबंधाबाबत आपलं काय म्हणणं आहे?
नाही नाही, असं कुठल्याही प्रकारचं नाही की दादा माझं काम करत नाही, कुठले कामं टाळतात, असं आहे तसं आहे. कारण मी कुठलेही कामं काजं घेऊन गेलो, त्यांच्याकडून ते कामं होऊन जातात, करून घेतात, ते समजून घेतात. आणि कुठल्याही प्रकारची अडचण जर आली, आपल्याकडून नाही कामं झाली, तर मी निश्चितपणे त्यांच्याकडून घेतो, जातो त्यांना आणि त्यांच्याकडून ते सोडून घेतो. हा कुठेतरी एक लोकांमध्ये असा एक कुठेतरी समज झाला आहे. आता आपण व्यक्ती आहो, आता पक्ष आपल्या ठिकाणी, काँग्रेस आपल्या ठिकाणी, तुमची BJP आपल्या ठिकाणी, पण मित्रमंडळी एकमेकाच्या दोन अलग अलग पक्षामध्ये आहे. त्या माध्यमातून भेटीगाठी झाल्या. त्याचा अर्थ असा नाही की मी पक्ष सोडून चाललो आहे किंवा पक्ष सोडून जाणार आहे. मी माझं नेतृत्व या तालुक्यामध्ये आहे. आता लोक निर्णय चर्चा करतात, काही विरोधी लोक चर्चा करतात, तर तसा माध्यम आहे तो, नाही तर असल्या प्रकारचा कुठेही माझी जाण्याची किंवा आजच मी जाणार आहो, सोडणार आहो असा कुठला भाग नाही आहे. कारण दादाचा मुद्दाच नाही आहे. दादा रणजितदादा कांबळे यांचा मुद्दाच नाही आहे कुठे जायचं नाही यायचं. मी कुठलाही कोणताही शब्द राहिला, काही अडचण राहिली, चांगलं काम आहे, वांगलं काम आहे, जे आहे, मी दादांना त्यांची सलाह घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही.
निश्चितच आज आपल्यासोबत पप्पू जयस्वाल होते. काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाण्याचा कुठलाही असा त्यांनी स्पष्ट करून सांगितलं आहे की मी सध्या काँग्रेसमध्येच आहे आणि काँग्रेसमध्येच राहणार आहे. माझे कुठल्याही नेत्यांसोबत, आमदारांसोबत कुठलेही आमचे संबंध वितुष्टात आलेले नाही आणि मी काँग्रेससोबतच राहणार आहे.